नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवूया मेथीची भाजी. मेथीची भाजी कशी बनवायची अगदी साध्या सोप्या पद्धतीत मी आज बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी येथे मेथी घेतलेली आहे. मेथी स्वच्छ निवडून घ्यायची आणि दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायची. मी येथे मेथी घेत असताना देठ व पानं दोन्हीसुद्धा वापरलेली आहे. तुम्ही फक्त पानांचीसुद्धा भाजी करू शकता. मी ही भाजी बारीक अशी चिरून घेणार आहे. मी आज भाजी कढईत न करता तव्यामध्ये करत आहे. तर काय केलं, गॅसवर तवा ठेवलेला आहे. तव्यामध्ये एक चमचा तेल टाकलं. तेल छान गरम झाल्यावर अर्धा चमचा जिरे टाकलं आणि दोन मिरच्या कट करून टाकलेल्या आहेत व चार ते पाच लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत. हे सर्व तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. या भाजीमध्ये कांदा आणि लसूण दोन्हीसुद्धा भरपूर प्रमाणात वापरायचा आहे, त्यामुळे आपली भाजी अगदी छान अशी तयार होते. कांदा चांगला मऊ झाला की आपण त्यामध्ये अर्धा चमचा हिंग घालणार आहे आणि पुन्हा एकदा आपण हे परतून घेणार आहोत. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली मेथी घालणार आहोत. संपूर्ण मेथी यामध्ये घालून घेऊ आणि भाजी आपण चांगली परतून घेऊ. सुरुवातीला भाजी दिसत असताना जास्त दिसते, त्यामुळे आपण याच्यामध्ये सुरुवातीला मीठ न घालता नंतर मीठ घालणार आहोत, जेणेकरून भाजी तेलामध्ये चांगली परतली जाईल आणि मिठाचं प्रमाण किती घालायचं हे सुद्धा आपल्याला कळेल. मी याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि मीठ घातल्यानंतर भाजी आपल्याला पुन्हा परतून घ्यायची आहे. भाजी शिजली की नाही बघण्यासाठी एखादा भाजीचा जाड असा देठ आपण हातात घेऊन चेक करू शकतो, जेणेकरून आपली भाजी शिजली की नाही हे आपल्याला कळून येईल. भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे अगदी पाच मिनिटातच ही अशा प्रकारची भाजी आपली तयार होते. इथे आपली आता भाजी शिजून तयार झालेली आहे. आपण याच्यामध्ये बा भाजून घेतलेला शेंगदाण्यांचा बारीक कूट घालायचा आहे व यामध्ये ओल्या खोबऱ्याचा किससुद्धा घालून घ्यायचा आहे, त्यामुळे आपली भाजी अजूनच छान टेस्टी अशी तयार होईल. ही भाजी करत असताना याच्यावर झाकण न ठेवता आपण जर भाजी शिजवली तर भाजीचा कलर अगदी हिरवागार जसाच्या तसा राहतो. जर झाकण ठेवलं तर आपली भाजी थोडी काळपट होते. यासाठी झाकण न ठेवता आपली मेथीची भाजी शिजून तयार आहे. चला तर मग रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.